दारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग काल करण्यात आल्याने दारणा नदीने रौद्र रूप धारण केले. शेणीत पुलावर आलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने एक कार चालक कुटुंबासह पुलावर अडकला. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते पोपटराव फोकणे यांनी पोलीस यंत्रणा, अग्निशमन दलाच्या जवानांना आणि काही सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीने पुलावर अडकलेल्या गाडीसह नागरिकांना सुखरूप बाहेर काढले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पोपटराव फोकणे, रोहित पाळदे, विनोद जारस, गौरव अमेसर, राहुल ससाने, सागर घोरपडे, परशुराम कुटे यांनी मदतकार्य केले. देवळाली कॅम्प भगूर शेणीत मार्गे मुंबईला जाणारे अनास कुरेशी आणि त्यांचे कुटुंब खासगी गाडीने जाताना शेणीत पुलावजवळ पुलावर असलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांनी गाडी थेट पुलावर गेल्यानंतर समजले की पुलावर पाणी आहे, ते त्यात अडकले. नागरिकांच्या सतर्कतेने त्यांना बाहेर काढण्यात आले. यावेळी देवळाली कॅन्टोन्मेंट अग्निशामक विभागाचे fireman Aditya Nisal, Nikhil Bhise, fire driver Mangesh Godse, Bhagur अग्निशमन दलाचे परशुराम कुटे, लहवीत पोलीस पाटील संजय गायकवाड यांच्यासह ग्रामस्थांचे मदतकार्य मोलाचे ठरले. पोलीस यंत्रणा आणि पाटबंधारे विभाग यांनी जेव्हा पाण्याचा विसर्ग धरणातून मोठ्या प्रमाणात होतो त्यावेळी नदीकाठच्या गावांना आणि रहदारी असलेल्या पुलांजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करणे गरजेचे आहे. असे घटना घडली समजलं म्हणून नागरिकांचे प्राण वाचले. याच ठिकाणी पोलिसांना असणे गरजेचे आहे, असे मत सामाजिक कार्यकर्ते पोपटराव फोकणे यांनी व्यक्त केले. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.